नमस्कार. इयत्ता पहिली, विषय मराठी भाषा, घटक वाचन पूर्वतयारी, उपघटक माझे स्वरमित्र समजून घेऊया. मित्रांनो, आपल्याला वाचन करण्यासाठी वर्णमालेची ओळख असणे आवश्यक आहे. व्यंजन आणि स्वर मिळून वर्ण म्हणजेच अक्षर तयार होते. अक्षरांचे मिळून शब्द आणि शब्दांचे मिळून वाक्य तयार होते. अक्षर कसे तयार होते ते आपण समजून घेऊया आणि चला तर मग वाचन पूर्वतयारी करूया. पहिला स्वरमित्र आहे अ. या स्वरमित्राला चिन्ह नाही. क अधिक अ क, म अधिक अ म, कमळ, छगन, अभय भजन कर. यामध्ये कोणतेही स्वर चिन्ह आले नाही. स्वरमित्र आ, स्वरचिन्ह काना. स अधिक आ सा, ग अधिक आ गा, सामान, गारवा, मामा गावाला चला. स्वरमित्र ई, स्वरचिन्ह ऱ्हस्व वेलांटी म्हणजेच पहिली वेलांटी. च अधिक ई ची, प अधिक ई पी, हिरवा, रिकामा, राधिका दिवा आण. पुढील स्वरमित्र आहे ई, स्वरचिन्ह दीर्घ वेलांटी म्हणजे दुसरी वेलांटी. The अधिक ई दी, र अधिक ई री, पणती, शरीर, मी बासरी वाजवली. पुढील स्वरमित्र आहे उ, स्वरचिन्ह ऱ्हस्व उकार म्हणजे पहिला उकार. ज अधिक उ जु, ब अधिक उ बु, झुरळ, बाहुली, सुमन फुलदाणी आण. पुढील स्वरमित्र आहे ऊ, स्वरचिन्ह दीर्घ उकार म्हणजेच दुसरा उकार. स अधिक उ सु, प अधिक उ पू, खजूर, लाकूड. सदू पळू लागला. पुढील स्वरमित्र ए. स्वरचिन्ह एक मात्रा. क अधिक ए के. म अधिक ए मे. खेकडा, देवघर. वेळेवर जेवण करावे.
पुढील स्वरमित्र हा इंग्रजीतून आपल्या मराठी भाषेत आलेला आहे. स्वरमित्र ॲ. स्वरचिन्ह अर्धचंद्र. स अधिक ॲ च्या. द अधिक ॲ द्या. कॅमल, बॅटरी. रमेश पॅरिसला गेला. पुढील स्वरमित्र आहे ऐ. स्वरचिन्ह दोन मात्रा. ख अधिक ऐ खै. ह अधिक ऐ है. वैरण, बैलगाडी. शैलेश सैनिक आहे. पुढील स्वरमित्र आहे ओ. स्वरचिन्ह काना एक मात्रा. स अधिक ओ सो. प अधिक ओ पो. झोपाळा, मोदक. खोटे बोलू नये. पुढील स्वरमित्र आहे इंग्रजीतून आलेला दुसरा स्वरमित्र ऑ. स्वरचिन्ह काना, त्यावर अर्धचंद्र. क अधिक ऑ कॉ. न अधिक ऑ नॉ. टॉवेल, मॉडेल. जॉनने गॉगल घातला. पुढील स्वरमित्र औ. स्वरचिन्ह काना दोन मात्रा. फ अधिक औ फौ. द अधिक औ दौ. कौरव, चौपाटी. सौरभचा गौरव केला. मित्रांनो, पुढील स्वरमित्र हे स्वराधी आहेत. स्वरमित्र अम. स्वरचिन्ह अनुस्वार. म अधिक अम मम. प अधिक अं पंग. जंगल, 100.
रंजनाने चांदीची अंगठी घेतली. दुसरा स्वरादी स्वरमित्र आहा, स्वरचिन्ह विसर्ग. म अधिक आहा महा, त अधिक आहा तहा. क्रमशः, अंशतः. स्वतःला दुःख झाले. मित्रांनो, याप्रमाणे वाचन सराव करावा. या व्हिडिओमध्ये मी विद्यार्थ्यांना, पालकांना व शिक्षकांना सहज वाचनासाठी आवश्यक असणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी व क्लुप्त्या सांगितलेल्या आहेत. दिल्याप्रमाणे सर्व वर्णमालेचे वाचन केल्यास विद्यार्थ्यांना लवकरात लवकर वाचन करण्यास मदत मिळेल. तसेच संपूर्ण व्हिडिओमध्ये इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकाच्या अनुषंगाने सर्व वर्षभराचे वर्ण सोप्या व सहज भाषेत समजावून देण्याचा प्रयत्न येथे केलेला आहे. धन्यवाद.